महाराष्ट्राच्या राजकारणात एंट्री करून विलक्षण प्रभाव टाकणारे आणि राजकारणाची सगळी सूत्र हलवणारे मनोज जारंगे पाटील विधानसभेच्या निवडणुकीत मेकर ठरू शकतील अशी शक्यता आहे सगळीकडे वर्तवली जाते अर्थात लोकसभेला जे समीकरण पाहायला मिळालं किंबहुना महाराष्ट्रात जे समीकरण पाहायला मिळालं ते पाहता फॅक्टर मोठा प्रभावी ठरला होता आणि तसाच प्रभाव तो पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीत देखील ठरू शकतो असं बोललं जात आहे एकंदरीतच मनोज पाटील यांच्या बोलण्याचा रोख आतापर्यंत तरी देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध असल्याचं दिसून आलंय आता त्याचा फटका पुन्हा एकदा विधानसभेत महायुतीला बसू नये या अनुषंगाने मराठा आरक्षणाच्या बाबतीत सध्या तरी ठोस भूमिका घेता येत नसल्याने मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत राजकीय युती करण्यासाठी अनेक पक्ष तयारी करतात त्यामध्येच शिंदे सेनेचं देखील नाव घेतलं जात आहे आता काल महायुतीतल्या आमदारांनी घेतलेली जरांगे पाटलांची भेट आणि त्यातून तयार होणारे समीकरण पाहता शिंदे आणि मनोज जरांगे पाटील एकत्र येऊन निवडणूक लढू शकतात असं बोललं जात आहे आता खरंच हे दोघं एकत्र येऊन निवडणूक लढू शकतात का त्याच्या पाठीमागे कारण काय असू शकतात आणि असे कोणते मुद्दे आहेत की ज्यामुळे हे एकत्र येऊ शकतात असं दिसून या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया नमस्कार मी पूजा आणि आपण पाहतात सत्तावारी आता जेव्हापासून मराठा आरक्षणाचा उद्रेक सुरू झालाय तेव्हापासून मनोज जरांगे पाटील यांनी भारतीय जनता पक्ष त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय महायुती कुठे कुठे एकनाथ शिंदे यांच्या अनेक ठिकाणी बोलल्या जाते म्हणजे जेव्हा सकल मराठा समाज मुंबईकडे रवाना झाला गे गेला होता तेव्हा केवळ एकनाथ शिंदे यांच्या शब्दावर विश्वास ठेवून तो मोर्चा मुंबईच्या बाहेर थांबवण्यात आला आणि तिथूनच मागे देखील फिरवला गेला त्यांच्यानंतरच्याही अनेक घडामोडींचा विचार केला तर एकनाथ शिंदे यांच्यावर कोणतीही कठोर टीका मनोज जरांगे पाटील यांनी केलेली दिसून येत नाही लोकसभेच्या निवडणुकीतही मराठा समाज बांधवांच्या मताचं एकत्रीकरण ज्या पद्धतीनं झालं त्याचा फायदा महाविकास आघाडीला जरी झाला असला तरी छत्रपती संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे म्हणजेच एकनाथ शिंदे यांचा विजय मनोज जारांगे पाटील यांच्यामुळेच होऊ शकला अशी अनेक गणित पुढे आली होती म्हणजे जिथे जिथे मनोज जरांगे फॅक्टर महत्वाचा ठरला तिथे महायुतीतल्या बाकीच्या पक्षांना फटका बसला असला तरी एकनाथ शिंदे यांना फार काही मोठा फरक पडला पडलेला दिसला नाही किंबहुना त्याचा फायदाच झालाय आता महायुतीतल्या अंतर्गत वादावादीतून जर महायुतीत फूट पडली तर मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत एकनाथ शिंदे यांचं समीकरण एकत्र येऊ सोबतच जातीय समीकरणाचा विचार जरी केला तरी मनोज जरांगे आणि एकनाथ शिंदे हे समीकरण अत्यंत महत्वाचं आणि प्रभावी ठरू शकतं दलित मुस्लिम ओबीसी समाजात मतांचं विभाजन होऊन शिंदे सेना आणि जरांगे पाटील यांना इगट्ट मतदान होऊ शकतं आणि त्याच रूपांतर सत्तेच्या आकड्यात उपयोगी ठरू शकतं असं दिसून येत आहे त्यामुळे या दोघांची युती होण्यासाठी अनेक जण प्रयत्न करत असल्याचंही बोलल्या जात आहे आता खरोखरच मनोज जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे यांची युती होऊ शकते का आणि हे दोघ विधानसभेची निवडणूक सोबत लढू शकतात का याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा